नमस्कार, माझे नाव कल्याणी आणि आज मी तुमच्यासमोर एक एकांकिका करून दाखवणार आहे. माझ्या एकांकिकाचे नाव आहे आम्हालाही मोबाईल हवाय. मित्रांनो, यामध्ये मी थोडासाच घेतला आहे, पण ऐका. काय ग आई, दीदी जेव्हा मोबाईल मागते तेव्हा तू काही नाही म्हणत, पण मला जेव्हा मोबाईल हवाय तेव्हा तुझी किटकट. छे. अरे बाळा, तुला कशाला मोबाईल हवाय? तू आता छोटी आहेस. अगं आई, पण मला पण मोबाईल हवाय, कारण की जर मला एखाद्या वेळेस सुट्टी घ्यायची असते ना, तेव्हा मी लगेच सरांना फोन लावून सांगू शकते की मला सुट्टी हवी आहे, मला आईला मदत करायची आहे. केवढे फायदे. आणि एखाद्या वेळेस आपल्या घरी माझा बर्थडे असेल तेव्हा पण मी माझ्या मित्रांना फोन लावून सांगू शकते की माझा बर्थडे आहे, तुम्ही घरी या. मोबाईलचे केवढेच फायदे, म्हणून मला पण मोबाईल हवा आहे. अगं आजी ऐक, जर आपल्याकडे मोबाईल आला ना आणि तू आणि मी तेव्हा दोघे पण मोबाईल बघू, आपल्या दोघांची मज्जाच होईल. हा. अगे अगे बाळा, तुला आत्तापासून मोबाईल नकोच, कारण की त्या मोबाईलमुळे माणसं तर वेडी झाली आहेत, म्हणून जास्त मोबाईल बघू नको आणि तुला काही मोबाईल मोबाईल आम्ही देणार नाही. आई, बाबांकडे तर दोन मोबाईल आहे, दादाकडे पण दादाकडे पण एक आहे आणि ताईकडे पण आहे. फक्त मीच आहे घरा घरामध्ये ज्याच्याकडे मोबाईल आहे. छे, मला माझं तर कुणी ऐकतच नाही. छे, मला कोणतरी ऐकलं असेल. आजीला सांगते, तेव्हा आजी तर माझं ऐकेलच. आजी, आईला आईला सांग ना ग. आजी, आईला सांग, म्हणजे ती आपल्याला मोबाईल घेऊन देईल आणि तेव्हा आपल्या दोघांची पण मज्जा होईल. पण छे, आई काही ऐकतच नाही. अरे बापरे, एवढी आई. हं, मला तर कोणीच लाड लावत नाही. दादाला आणि ताईला केवढं लाड असतं, पण मला मारतात, मला रोज रडवतात. छे. धन्यवाद.